सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शहापूर विधानसभेत जिजाऊंचे निलेश सांबरे मताधिक्याने ठरले किंगमेकर. शहापुरात आगामी निवडणुकांचे राजकीय गणित बदलणार. भिवंडी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे राष्ट्रवादी पवार गट यांनी महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री व माजी खासदार कपिल पाटील भाजपा यांचा पराभव करून विजयश्री प्राप्त केली आहे. तर जिजाऊ विकास पार्टीचे निलेश सांबरे यांना या निवडणुकीत तीन नंबरची मते मिळाली आहेत. मात्र शहापूर विधानसभा मतदारसंघात जिजाऊचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या पाठीशी समाज फॅक्टर खंबीरपणे उभा राहिल्याने व त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन शहापुरातील मतदारांनी अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या पदरात सर्वाधिक मताधिक्यांचा कौल दिला आहे. त्यामुळे शहापुरात निलेश सांबरे मताधिक्याने एक नंबरला राहिले असून शहापूर विधानसभेमध्ये ते किंगमेकर ठरले आहेत. आगामी जिल्हा परिषद विधानसभा निवडणुकांमध्ये शहापूर विधानसभेत किंगमेकर ठरलेले अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना राजकीय क्षेत्रात विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. आगामी निवडणुकांमध्ये निलेश सांबरे यांची लोकप्रियता राजकीय गणिते बदलव बदलवणारी आणि तेवढीच डोकेदुखीची ठरणार आहे. शहापूर विधानसभा मतदारसंघात भिवंडी लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार कपिल पाटील त्रेचाळीस हजार पाचशे एकवीस, महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे चोपन्न हजार सातशे एक व जिजाऊ विकास पार्टीचे निलेश सांबरे चौऱ्याहत्तर हजार सहाशे एकोणनव्वद असे मतदान झाले आहे. यात जिजाऊचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी विजयी उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांच्यापेक्षा वीस हजाराच्या वर जास्त मते घेऊन शहापूर विधानसभा मतदारसंघात एक नंबर मिळवला आहे. त्यामुळे शहापूर विधानसभा मतदारसंघात येऊ घातलेल्या विधानसभा जीप पंचायत समिती निवडणुकीत जिजाऊची महत्त्वाची भूमिका असणार असून ती इतर राजकीय पक्षाची विधानसभा व जीप निवडणुकीची गणिते बिघडवणारी असतील यात शंका नाही. मतमोजणीत तीनही उमेदवारांच्या शहापूर विधानसभेची आकडेवारी जाहीर झाली असून त्यानुसार आलेल्या आकडेवारीवरून विधानसभेच्या राजकीय पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या कामगिरीचा लेखाजोखा तपासला जाणार आहे.
त्यामुळे कुठल्या इच्छुक उमेदवाराचे गणित जुळणार तर कोणाचे गणित बिघडणार याकडे सर्वच मतदारांचे लक्ष लागले असून आगामी युती व आघाडीच्या वाटपात शहापूर विधानसभा कोणाच्या वाटेला येते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. महायुतीतील भाजपा, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, मनसे व महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, राष्ट्रीय काँग्रेस यांच्याकडील विधानसभेचे उमेदवार आपली वोट बँक मजबूत करण्यासाठी प्रचार करताना निदर्शनास आले असून शहापूर तालुक्यात जिजाऊ विकास पक्षही त्यांनी केलेल्या सामाजिक व वैयक्तिक कामांमुळे लोकसभेत मिळालेल्या मतांची गोळाबेरीज करून विधानसभेसाठी आपली ताकद अजमावणार असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळेच शहापूर विधानसभेसाठी सर्वच राजकीय पक्षाकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांची प्रचार करताना धडपड दिसून येत होती. महाविकास आघाडी व महायुती यांच्यातील विधानसभा जागा वाटपात मागील विधानसभेत जिंकलेल्या उमेदवाराला त्याच पक्षातून उमेदवारी मिळण्याची शक्यता असल्याने इतर सहयोगी पक्षातील इच्छुक उमेदवारही आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी लोकसभा निवडणुकीचा प्रचार करताना प्रत्यक्ष मतदारांपर्यंत पोहोचून आपली भूमिका मांडण्यासाठी समर्थकांना घेऊन प्रचार करताना निदर्शनास येत होते. aajcha maharashtra news साठी मनोहर पाटोळे, शहापूर.
अरे लढेंगे, अरे लढेंगे, सांबरे साहब आगे बढ़ो, अरे सांबरे साहब आगे बढ़ो, अरे आपकी बार, आपकी बार, हमारा नेता कैसा हो, अरे हमारा नेता कैसा हो, अरे लढेंगे, अरे लढेंगे, सांबरे साहब तुम आगे बढ़ो, अरे सांबरे साहब तुम आगे बढ़ो, हमारा नेता कैसा हो, अरे हमारा नेता कैसा हो, अरे लढेंगे, अरे लढेंगे, जिजाऊ संघटनेचा, अरे जिजाऊ संघटनेचा, अरे आपकी बार, आपकी बार, हमारा नेता.
सांबरे सरकार.